नमस्कार. आज आपण Dr. Joseph Murphy यांच्या एका महत्त्वाच्या विचारावर बोलणार आहोत. Believe in yourself, म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. यावर आधारित काही स्रोतांचा आपण आढावा घेणार आहोत. यातला मूळ विचार काय आहे की आपले विचारच आपलं भविष्य घडवतात आणि जर स्वतःवर ठाम विश्वास ठेवला तर अशक्य वाटणाऱ्या गोष्टी पण शक्य होतात असं म्हटलंय. चला बघूया यात काय काय आहे.
नक्कीच. आणि यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे आपल्या अंतर्मनाची शक्ती, ज्याबद्दल मर्फी नेहमी बोलतात. त्यांचं म्हणणं आहे की आपलं अंतर्मन आहे ना, ते एका सुपीक जमिनीसारखं आहे. म्हणजे तुम्ही जसे विचार पेराल तसंच फळ मिळेल. सकारात्मक विचार पेरले की सकारात्मक फळं.
हम्म.
हे फक्त मला हवंय असं वरवर म्हणणं नाहीये, तर आपल्या आत एक प्रचंड शक्ती आहे जी आपण जे विचार तिला देऊ त्याप्रमाणे काम करते. मर्फी म्हणतात की हे अंतर्मन ना, ते जास्त लॉजिक नाही वापरत. आपण जे खोलवर खरं मानतो ते स्वीकारतं आणि वास्तवात आणायला बघतं.
अरे वा, हे खूपच म्हणजे वेगळं आहे ऐकायला. मग आत्मविश्वास हा याचाच एक भाग झाला, बरोबर? पण नक्की आत्मविश्वास म्हणजे काय? स्रोतांमध्ये काय सांगितलं याबद्दल? फक्त मी करू शकतो ही भावना की अजून काही?
हो, मी करू शकतो ही भावना त्याचा गाभा आहे नक्कीच. पण महत्वाचं काय आहे, मर्फी आणि बाकीचे स्रोत सांगतात की हा काही आपल्याला जन्मतः मिळालेला गुण नाहीये. तो कसा एका स्नायूसारखा आहे. त्याला आपल्याला डेव्हलप करावं लागतं, सतत वापरावं लागतं.
म्हणजे प्रयत्नपूर्वक वाढवावा लागतो.
अगदी. आणि अपयशाला तरी त्यातून शिकावं लागतं.
आणि म्हणूनच मग Abraham Lincoln, Thomas Edison, Walt Disney यांची उदाहरणं येतात, नाही का?
हम्म.
कारण त्यांना सुरुवातीला कितीतरी अपयश आलं होतं.
हम्म.
मग असं काय होतं त्यांच्यात की ते टिकून राहिले?
बरोबर. ही उदाहरणं हेच दाखवतात की त्यांच्यासाठी अपयश म्हणजे शेवट नव्हता, ती एक प्रोसेस होती. एडिसन तर हजारो वेळा फेल झाले, पण ते काय म्हणाले की मी फेल नाही झालो, मी फक्त दहा हजार असे मार्ग शोधले जे चालत नाहीत.
हो हो.
वॉल्ट डिझनींना तर कल्पनाशक्ती नाही म्हणून कामावरून काढलं होतं. या सगळ्यांमध्ये कॉमन काय होतं, तर त्यांच्या ध्येयावर आणि स्वतःच्या क्षमतेवरचा तो ठाम विश्वास.
अटळ विश्वास.
हो, स्रोतानुसार हाच विश्वास त्यांच्या अंतर्मनात इतका खोलवर रुजला होता की बाहेरचे अडथळे त्यांना थांबवू शकले नाहीत.
म्हणजे हा विश्वास भीतीवर मात करतो.
हम्म.
पण भीतीचं काय, ती तर येतेच, आपल्याला सगळ्यांनाच कधी ना कधी वाटते. मर्फींच्या विचारांप्रमाणे भीतीला कसं हाताळायचं मग?
भीतीबद्दल मर्फींचं म्हणणं अगदी स्पष्ट आहे. भीती म्हणजे काय, तर आपल्या मनातली एक नकारात्मक कल्पना, नेगेटिव्ह थॉट, जिला आपणच पॉवर देतो.
हम्म.
तिच्याकडे दुर्लक्ष करून किंवा पळून जाऊन ती जात नाही, तिला फेस करावं लागतं.
हम्म.
फेस करावं लागतं.
आणि इथेच मग येतात पॉझिटिव्ह अफर्मेशन्स, म्हणजे सकारात्मक विधानं.
हं.
मी शक्तिशाली आहे, मी माझ्या ध्येयाकडे यशस्वीपणे जातोय जाते, प्रत्येक अनुभवातून मी शिकतो शिकते आणि पुढे जातो जाते. अशी विधानं ही रोज, विशेषतः झोपण्यापूर्वी आणि उठल्यावर अगदी मनापासून स्वतःला सांगणं महत्वाचं आहे.
अच्छा.
ही फक्त वरवरची वाक्य नाही आहेत. हे म्हणजे आपल्या सबकॉन्शियस माइंडला नवीन प्रोग्रॅमिंग देण्यासारखं आहे, जुने नकारात्मक विचार पुसून टाकण्यासारखं.
म्हणजे हे सगळं फक्त विचारांच्या पातळीवर नाही थांबत, त्याला कृतीची जोड पण हवी. बरोबर. या स्रोतांमधून रोजच्या आयुष्यात वापरता येतील अशा काही ठोस पद्धती सांगितल्या आहेत का?
हो हो नक्कीच. काही मुख्य गोष्टी आहेत ज्यांच्यावर भर दिला आहे. एक म्हणजे रोज थोडा वेळ शांत बसून ध्यान करणं. दुसरं, आपल्या ध्येयांशी संबंधित सकारात्मक विधानं फक्त म्हणायची नाहीत, तर ती लिहून काढायची.
लिहून काढायचे.
हो, आणि ती पूर्ण झाली आहेत अशी कल्पना करायची, व्हिज्युअलायझेशन ज्याला म्हणतात. तिसरं म्हणजे जे लोक सतत निगेटिव्ह बोलतात, निराशावादी असतात, त्यांच्यापासून शक्यतो लांब राहणं.
हम्म, हे महत्वाचं आहे.
आणि सगळ्यात अवघड गोष्ट, अपयश आलं तरी खचून न जाणं. त्यातून शिकून स्वतःवरचा विश्वास टिकवून ठेवणं.
तर या सगळ्या माहितीचा आणि या पद्धतींचा आपल्या रोजच्या जगण्यासाठी काय अर्थ काढायचा, याचा मोठा परिणाम काय असू शकतो?
बघायला गेलं तर संदेश खूप स्पष्ट आहे. स्वतःवरचा विश्वास ही फक्त एक चांगली फीलिंग नाहीये, ती यशासाठीची अगदी मूलभूत गरज आहे. प्रत्येक मोठी गोष्ट, कोणतीही यशस्वी कृती, ती आधी आपल्या मनात कल्पनेत जन्माला येते आणि मगच वास्तवात उतरते.
म्हणजे आधी मनात यशस्वी व्हायला पाहिजे.
अगदी.
आणि इथेच व्हिज्युअलायझेशन म्हणजे कल्पनाशक्ती वापरून चित्र बघणं हे टेक्निक महत्वाचं ठरतं. आपलं ध्येय पूर्ण झाल्यावर कसं वाटेल, काय परिस्थिती असेल, हे अगदी स्पष्टपणे तपशीलवार मनात बघणं. मर्फींच्या मते आपलं अंतर्मन या मानसिक चित्रांना पण रियालिटीसारखंच प्रतिसाद देतं आणि त्या दिशेने आपल्याला आणि परिस्थितीला न्यायला मदत करतं.
हम्म म्हणजे हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतोय मनात.
कोणता विचार? की जर आपले विचारच आपलं वास्तव घडवू शकतात, जसं हे सगळं सांगतंय, तर मग आज, आत्ता आपण असा कोणता एक पॉझिटिव्ह, शक्तिशाली विचार निवडू शकतो जो आपल्या वास्तवात बदल घडवायला सुरुवात करेल. विचार करण्यासारखी गोष्ट ही, नाही का? कारण शेवटी स्रोतानुसार जे लोक स्वतःवर खरंच विश्वास ठेवतात त्यांच्यातच जग बदलण्याची ताकद असते.